गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हाच जयघोष आज सगळीकडे ऐकायला मिळाला. आज गौरी गणपतीचं भक्तिमय वातावरणात विसर्जन झालंय. अभिनेता पुष्कर जोग, दिप्ती लेले आणि स्मिता गोंदकर यांनीही बाप्पांचं विसर्जन केलंय. गणेश चतुर्थीनंतर या तिघांचा नवा सिनेमा ड्रामा AI प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या तिघांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
गणपती आला तर अनेक अर्थी आनंद घेऊन येतो, पण गणपती जाताना अनेक गोष्टींचं खऱ्या अर्थानं डोळ्यात पाणी असतं आणि सुख असतं. पाण्याचं सुख काहीतरी वेगळंच असतं. पण आज आम्ही धमाल करणार आहोत, कारण गणपती विसर्जन आहे आज. आणि मी असं ऐकलंय पुष्कर जोग आणि त्याची टीम जे धर्मा आयाची ती आज इथं आली आणि इथं येऊन ती खूप धमाल गोष्टी करणार आहे. आता पहिलं आपल्यासोबत खरं तर पुष्कर आहेत. पुष्करभाई, खूप खूप स्वागत आहे.
Yes, hi hi, thank you, thank you, thank
Welcome welcome. म्हणजे मला सांगा, आज धमाल आहे, आज धर्मा AIच्या निमित्तानं आपण इकडे आलो आहे आणि खूप मजा मस्ती करणार आहोत.
you. Yes,
तुमच्या मागे ढोल ताशे आहेत, आज विसर्जन आहे, काय सांगायला याबद्दल?
काय नाही, माहोल एक झालेला आहे निर्माण. आम्ही वातावरण निर्मिती आपण जे म्हणतो ती केलेली आहे आणि थोडंसं वाईट वाटतं की बाप्पा जाणार आहे, पण जो जल्लोष आणि जो आनंद आपल्या सगळ्यांमध्ये आहे तो आहेच आहे. आणि इथे काय आपण धमाल करणार आहे आता, काय वाजून वाजून हा आवाज इतका असा मंत्रमुग्ध करणार आहे ना, त्यामुळे त्याची मजा आहे श्रेयस. आणि आता मी पण बघूया, हे तर वाजवतील, मी पण वाजवेन त्यांच्यासोबत.
राईट.
<laughs>
पण मला एक सांगा ना, विसर्जन म्हटलं तर काय सगळ्यात पहिल्यांदा मनात येतो? अनेक तुमच्या घरात गणपती असेल किंवा कुठेतरी गणपतीला गेला असाल, विसर्जन म्हटलं काय मनात येतो तुमच्या?
मला असं मनात येतं की बाप्पा जाऊ नका ना, असं मनात येतं. Because एवढं वर्षभराचा स्ट्रेस, आपलं सगळे विघ्न असतात ते बाप्पा आलं की असं स्ट्रेस फ्री वाटतं की आपल्यासोबत कोणीतरी असतं ना, की मोठं घरातलं कोणीतरी आहे, आपल्या परिवारातला एक भाग आहे, त्यामुळे बाप्पा जाऊ नये असं वाटतं.
राईट
आणि वाईट वाटतं थोडंसं की बाप्पा जाणं, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी परत लगेच येतात बाप्पा. सो.
राईट. आपण जेव्हा नेहमी म्हणतो की गणपती आलं तर गणपती ढोलताशाचं जसं स्वागत होतं, तसंच गणपतीत खऱ्या अर्थानं पूजे आणि आरतीचं पण तेवढंच महत्त्व असतं. आणि तेच करताना आपल्याला त्या दोघी दिसत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं ही जी तयारी आहे ती आता शिगेला पोचली आहे. ती शिगेला का पोचली आहे? कारण आता आरतीचं ताट थोडा अर्थी तयार झालेलं आहे आणि गणपतीच्या विसर्जनाची आरती म्हणजे ही खऱ्या अर्थानं बाप्पाच्या या टाईमची शेवटची आरती असते. आज तुम्ही ती करण्यासाठी इकडे आलात, कसं काय वाटतं आज इकडे येऊन? आता पुष्करभाईंनी ढोल ताशे वाजवले आहेत, तुम्ही नंतर फुल धमाल करणार आहात, पण त्याच्या अगोदरची आरती काय सांगायला बद्दल?
खरंच भावूक क्षण असतं सगळ्यांसाठी. आनंद असतो की बाबा उत्सव छान झालाय, बाप्पा आपल्या घरी आले, पण तो जाण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा नक्कीच I am very sure सगळ्यांनाच जरा भावूक करून जातं. पण तरी त्या जोशात आपण त्यांना म्हणतो की पुढच्या वर्षी लवकर या.
या दीप्ती, काय काय भावना आज येण्याच्या इकडे?
या.
एक्झॅक्टली. असं इमोशनल तर वाटतंच, कारण आपण 5-6 दिवस गणपतीच्या सानिध्यात असतो आणि वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, सो त्याची एक्साइटमेंट असते आणि आपण ती सगळी सजावट करतो आणि गणपतीला पण सजवतो. सो ते इतकं असं एक रिलेशन बॉन्डिंग होऊन जातं आपल्या बाप्पासोबत. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा जायची वेळ येते, विसर्जनाची वेळ येते, मग तेव्हा ऑब्व्हियसली थोडं तर इमोशनल वाटतं, पण माहीत असतं की पुढच्या वर्षी येणार आहे परत.
येणार आहे.
सो तेव्हाचा विचार करायचा की नेक्स्ट इयर आपण अजून काय वेगळं करणार आहोत, डेकोरेशन कसं करणार आहोत.
राईट.
सो त्या ह्याच्यात विसर्जन केलं की थोडंसं मग छान वाटतं. <laughs>